मंडळी, GM news मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अकोला महानगरपालिकेचा आपण आढावा घेत आहोत, काही उमेदवारांच्या भेटी आपण घेत आहोत आणि त्यांना त्यांच्या प्रभागाविषयी किती माहिती आहे, किती नॉलेज आहे आपण ते विचारत आहोत. आज मी प्रभाग क्रमांक 5 मध्ये आहे. प्रभाग क्रमांक 5 मध्ये शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक पदाचे उमेदवार छायाताई अरुण इंगळे, श्रीमती छायाताई अरुण इंगळे आपल्यासोबत आहेत. आपण बघूयात त्यांना प्रभागाविषयी काय माहिती आहे. मॅम, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
जय महाराष्ट्र ताई.
जसं आता मला वाटते भरपूर वर्षांपासून तुम्ही या समाजकार्यामध्ये आहात आणि काही महिलांशी पुरुषांशी सुद्धा तुमचे हितसंबंध तुम्ही जोपासलेले आहे.
हो.
माझा पहिला प्रश्न हा आहे की आता शिवसेना शिंदे गटाने जी उमेदवारी तुम्हाला दिली आहे, जो विश्वास टाकला, त्यावरती तुम्ही काय वाक्य एक आता बोलाल आणि तुम्ही कशा प्रकारे पक्षाचे आभार मानाल?
ताई, माझ्या म्हणजे कसं दादांनी मला, श्रीरंग दादा पिंजरकरनी मला पक्षाची उमेदवारी दिली, त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, तो मी असा व्यर्थ जाऊ देणार नाही. आणि मला माझ्यापेक्षा माझे जे सोबतचे आहेत नागरिक, त्यांनी मला खूप आग्रह केला, त्यांनी मला उभं केलं की ताई तुम्ही उभ्या राहा, कारण की मी नेहमी कोणाच्या सुखादुखात नेहमी जात राहते. माझं समाजकार्य बाळासाहेब शिवसेनेचं असं हे आहे की बाळासाहेबांचं म्हणणं आहे की 80% समाजकार्य आणि 20% राजकारण, तर तेच आमची शिकवण आहे. आणि आनंद दिघे साहेबांची सुद्धा हीच शिकवण आहे आणि आम्ही त्यांच्या विचारावरच चालत आहे ताई.
बिलकुल. मॅम, आता माझा दुसरा प्रश्न आहे की हा जो प्रभाग आहे यामध्ये मूळ समस्या लोकांच्या काय आहेत?
ताई, खड्डेमय रस्ते, घंटागाडी येत नाही, अस्वच्छ दूषित पाणी आणि कशाची व्यवस्था नाही.
अच्छा, नळ वगैरे किती दिवसांमध्ये?
नळ येते पण दूषित पाणी येते आणि खराब खड्डेमय रस्ते.
अच्छा, गढूळ आहे.
आणि आता जे रस्ते आले, आता विलक्षण चालू होते, ऐन वेळेवर म्हणजे रस्ते खोदून ठेवले. आतापर्यंत का नाही केले? यांची सत्ता यांच्या हातात आहे की नाही? मग आतापर्यंत का नाही केले यांनी?
बिलकुल.
तर ऐन इलेक्शनच्याच टायमात म्हणजे आपल्याला वोटिंग आलं पाहिजे. भाजप तर आम्ही खूप काम करत आहे, तर मग यांना कॉर्नर मिटिंगसाठी यांना आमदार खासदाराचीच काय गरज वाटते? कॉर्नर मिटिंगला तर सर्वसाधारण पब्लिक घेऊ शकते की नाही? आपण कॉर्नर मिटिंग म्हटलं तर आमदार खासदाराची काही आवश्यकता नसते ताई. पण या वार्डात जेवढ्या मिटिंग झाल्या आमदार खासदार आमचा हे आहे म्हणतात, तर मग यांना काय गरज वाटते अशी?
बरोबर. मॅम, आता तुम्ही जे सांगितलेलं आहे की तुम्ही सुद्धा काही कॉर्नर मीटिंग घेतलेले आहे, तर काय रिस्पॉन्स येतो आहे तुमच्या प्रती लोकांचा?
ताई, तिथं त्यांनी सांगितलं म्हणजे तुम्ही आला तर आमच्या समस्या सोडून जातात, 8 दिवसातून तुम्ही जर निवडून आल्या तर आम्ही तुमच्यापर्यंत घरापर्यंत येऊ शकतो आणि तुम्हाला सांगू शकतो. कारण मी आठवड्यातून म्हणजे पूर्ण प्रभाग निवडून आल्यानंतर पूर्ण प्रभाग छानून पिंजून काढून आणि जनतेच्या समस्या काय आहेत त्या जाणून घेईल आणि आठवड्यातून त्याची एक बैठक म्हणून घ्यायची.
एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, आता मुख्यमंत्री पद हे त्यांच्याकडे आहे. जेव्हा मुख्यमंत्री असताना त्यांना लाडक्या बहीण योजना आणि सोबतच ST महामंडळामध्ये महिलांसाठी अर्ध तिकीट यासारख्या अनेक योजना त्यांनी सुरू केल्या, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ताई, आजकाल कसं स्वतःच्या घरचा नवरा सुद्धा महिन्याच्या महिना किंवा भाऊ सुद्धा पैसे द्यायला मागे पुढे करते. एकनाथ साहेबांनी जी ही योजना चालू केली त्याच्यात दर महिन्याला 1500 रुपये येते, म्हणजे महिलांना तो एक हातभार म्हणून झाला त्याच्या संसाराला. कारण की स्वतःचा भाऊ 12 महिने रक्षाबंधन दिवाळीला जो पैसे टाकायचा तो विचार करते, खिशात हात घालते 500चे नोट टाकू का 1000 रुपये टाकू. एकनाथ साहेब तर दर महिन्याला 1500 रुपये देतात. आणि राहिली STची, तर ST महामंडळ हे घाटत चाललं होतं, पण एकनाथ साहेबांनी ज्यावेळेस महिलांना अर्ध तिकीट चालू केलं त्याच्याबरोबर त्या अर्ध्या तिकिटाबरोबर ती तिच्या माणसाला सुद्धा घेऊन जाते. त्याबरोबर ते म्हणजे सगळीकडे तर देव दर्शन तर करूनच राहिली, पण ते नफ्यात आली ST महामंडळ कशी की ते तिच्या नवऱ्याला तर त्याचं तिकीट पूर्ण पडते, पण तिचं अर्धे पडते, त्याच्याबरोबर ST महामंडळाचा सुद्धा फायदा झाला.
मॅम, आता तुम्ही महिलांना रोजगार तर उपलब्ध करून द्याल, पण समजा रात्र बेरात्र झाली महिलांना घरी येण्यासाठी, आता बाहेर काही महिला इथे जॉब करतात, तर त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय पावले उचलणार?
महिलाला सुरक्षा व्हावी आणि त्याच्यासाठी दामिनी पथक आहे, पण कसं कधी रात्री बेरात्री राहतात तर आता जास्तीत जास्त बलात्काराच्या घटना घडत राहतात, त्याच्यासाठी महिलांना सुरक्षा महत्वाची आहे. त्यासाठी पथदिव्यावर तिथं कॅमेरे आवश्यक आहे, जागोजागी बऱ्याच ठिकाणी नाही आहे, चौका चौकात ते कॅमेरे हवे. आणि दामिनी पथक तर आहेच आपल्यासोबत, पण काही काहींना ते माहित नसते की काही झालं तर आपण फोन वगैरे करा, नंबर नसते, तर त्यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी तेच आवश्यक आहे.
बरोबर. बिलकुल. हा प्रभाग कुठून कुठपर्यंत येतो, यामध्ये कोणता एरिया?
हा प्रभाग इथून रेल्वे गेट पासून तर रतन प्लॉट पर्यंत, रतनलाल प्लॉट पासून तर शिवलाईन चौक, शिवलाईन चौक पासून पीकेबीचा गेट जिजाऊवाडा याच्यात येथे अष्टविनायक नगर, रामनगर, उमरी, जठारपेठ, हनुमान नगर, मोरेश्वर कॉलनी, आणखीन जिजाऊवाडा, गणेश नगर, हनुमान नगर हे खूप मोठे आहे.
बिलकुल. मॅम, आता हा जो प्रभाग आहे फार मोठा आहे आणि खूप पसरलेला आहे. किती मतदारांची संख्या आहे पूर्ण?
याच्यात आहे 22,697 वोटिंग आहे आणि SC समाजाचा आहे 2000 3200 आहे.
बरं बरं. तर आता SC समाजाचं पण भरपूर मतदान दिसतंय मला, तर त्यांना एकत्र आणण्यासाठी किंवा बाकीचे पण काही जाती धर्माचे लोक सुद्धा आहेत, तर यांना एकत्र ठेवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
हो. ताई, माझं तर सगळ्यासोबत सगळे संबंध चांगले आहेत आणि सगळ्या पक्षातले माझ्यासोबत चांगले आहेत, असं नाही कोणत्या पक्षाची माझे हे विरोध आहे म्हणून, सगळेच चांगले आहेत आणि सगळ्या समाजात माझं सगळं चांगलं आहे आणि ते मला सगळं सहकार्य करत आहे, सगळी जनताच मला सहकार्य करत आहे, त्यामुळे मी उभी राहिले ते.
बिलकुल. मग आता दुसरा प्रश्न हा याच्यानंतरचा की आता तुम्ही उभे राहिलेले आहात, तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे पक्षाकडनं, पण तुम्ही समाजासाठी आतापर्यंत काय काय केलेलं आहे? तुम्ही महिलांसोबत कशा प्रकारे तुमचं बॉन्डिंग आहे?
ताई, मी पहिल्यापासून मी सर्वसाधारण महिला आहे. मी शून्यातून विश्व निर्माण केला. मी पहिले स्वतः स्वयंपाकाला जात होते आणि स्वयंपाकाच्या बाया चालवता चालवता बायांना मी रोजगार उपलब्ध करून दिला. आणि माझं समाजकार्य असल्यामुळे मी आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, डोळ्याचं शिबिर, हे असे शिबिर वगैरे आणि महिला बेटी बचाव बेटी पढाव आणि महिला सक्षमीकरण सगळे प्रोग्राम घेतलेले आहेत.
बरोबर. जसं की हा जो प्रभाग आहे, आमच्या माहितीनुसार, आमच्या सर्वेनुसार आम्हाला कळालं की जास्त करून इथे मजूर वर्ग आहे.
मजूर वर्ग, सलाम एरिया आहे आणि मजूर वर्ग आहे.
आणि बिलकुल. तर काही
त्यांना रोजगार उपलब्ध करून देते मी.
बिलकुल. काही महिला सुद्धा आहेत, तर तुम्ही जसं सांगितलं की महिलांसोबत तुमचं बॉन्डिंग आहे, एक अटॅचमेंट आहे, तर काही बरं बरं काही बेरोजगार महिला आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार निवडून आल्यावर?
आणि बचत गट सुद्धा आहेत आमचे. निवडून आल्यानंतर त्यांना बचत गटामार्फत त्यांना रोजगार उपलब्ध करून देणार आणि जे सुशिक्षित बेरोजगार आहेत ते बरेचसे आहेत, त्यांना सुद्धा रोजगार उपलब्ध करून द्यायची एवढी गॅरंटी घेते.
बिलकुल. काही ओपन स्पेस आहे काही वृद्ध लोकांना बसण्यासाठी, लहान मुलांना?
त्यांना म्हणजे बगीचा आणि त्यांच्यासाठी दवाखान्याची व्यवस्था अशी अनाथ आश्रम वगैरे असं ते करून द्यायची इच्छा आहे माझी.
बिलकुल. आता 15 तारखेला निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. 15 तारखेच्या निवडणुकीसाठी काय आवाहन करणार आहात तुम्ही?
ताई, मी हेच सांगते, सगळ्या जनतेला आवाहन करते, जय महाराष्ट्र. मी प्रभाग 5 मधून श्रीमती छाया अरुण इंगळे, प्रभाग क्रमांक 5 अ मध्ये बटन नंबर 1, जास्तीत जास्त संख्येने मला वोट द्या, मतदान करावं आणि मला निवडून द्यावं आणि त्यांची सेवा करण्याची मला संधी द्यावी, एवढंच मी आवाहन करते.
खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तर या होत्या माझ्यासोबत श्रीमती छायाताई अरुण इंगळे. आपण बघितलेलं आहे की प्रभाग क्रमांक 5 साठी त्यांचं काय विजन आहे, काय अजेंडा आहे.